नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीची आई खूप काळजी करत असते, परंतु नंदिनी मात्र इथे घडलेला काही प्रकार आता आईला सांगत नाही. तू काळजी करू नको, इथे सगळं ठीक आहे. तेव्हा ती म्हणते, अगं मी आई आहे ना, मला काळजी तर वाटणारच. दुसरीकडे मात्र आता काव्याला सगळं काही आठवत असतं आणि आता काव्याला प्रचंड राग येतो. त्यामुळे ती मनाशी म्हणते की मी काही झालं तरीसुद्धा पार्थला कधीच माझा नवरा म्हणून मानणार नाही आणि हे लग्न मी मोडल्याशिवाय राहणार नाही. इकडे मात्र आता विक्रम मानिनीला सांगतो की मला कळतं आहे, पण मला असं वाटतं की हे नातं निभवण्यामध्ये काही अर्थ नाही. जर मुलांना इतका त्रास होतो आहे तर आपण त्यांना वेगळं होण्याचा सल्ला देऊया. आणि हे ऐकून मात्र आता मानिनीला प्रचंड राग येतो. दुसरीकडे मंजू, रम्या आणि वसुंधरा या तिघी अगदी काव्याची नक्कल करून खूपच हसू लागतात. त्यानंतर त्या म्हणतात, हो ना, बरोबर आहे, मला तर केवढी मजा आली तुम्हाला काय सांगू. एकमेकी आता त्यांचा अनुभव एकमेकींशी शेअर करतात की मला ह्या वेळेला मजा आली. तर त्यानंतर मात्र आता वसुंधरा आणि रम्या खूप हसू लागतात. त्यापुढे त्या म्हणतात की खरं तर नंदिनी शांत आहे, पण काव्या नुसती आग आहे आग, आणि आता तिला हाताशी धरून बघा आपण काय काय करायचं. त्यानंतर मात्र आता इकडे काव्याला तावा तावाने नंदिनीच्या रूममध्ये जाताना त्या बघतात आणि लगेचच एक प्लॅन तयार करतात. दुसरीकडे मात्र आता मानिनी विक्रमला म्हणते, अहो काय बोलता आहे तुम्ही, त्यांच्या अंगाची अजून हळद पण निघाली नाही आणि हा सल्ला द्यायचा आपण नाही, मला हे पटत नाही. त्यापेक्षा यातून काहीतरी चांगलं होईल असं आपण त्यांना सांगूया, शिकूया. मला तरी असं वाटतं नक्कीच काहीतरी चांगलं घडेल, तुम्ही असा विचार करू नका. तेव्हा आता लगेचच विक्रम म्हणतो, बरोबर आहे तुझं म्हणणं, तुझा मुद्दा पटतो आहे मला, आपण त्यांना एक संधी देऊया, पण जर ते यातनं सावरूच शकले नाही तर मग मात्र आपण त्यांना या बंधनातून मोकळं करूया. आणि हे ऐकून मात्र आता मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. दुसरीकडे आता श्रेयाच्या रूममध्ये नंदिनी असते. तिथे आता तावा तावाने काव्या येते आणि म्हणू लागते, चल ताई घरी जाऊया. आणि आता हे ऐकून मात्र आता नंदिनीला अजूनच टेन्शन येतं. पुढे ती म्हणते, तू काय बोलते आहे काव्या. पुढे ती म्हणते, मग कशाला राहायचं आहे आपण इथं, काय चाललं आहे इथे, मला तर अजिबात सहन होत नाही. ताई तू माझ्या पाया पडली, तुला खरंच कळत नाहीये तू काय वागते आहे. आणि आता लगेचच ती पुढे काय बोलणार तेवढ्या श्रेया तिथे येते आणि श्रेया घाबरत घाबरतच विचारू लागते, वहिनी म्हणजे मला असं म्हणायचं होतं, मला आईने सांगितलं होतं की तुम्ही दोघी माझ्या रूममध्ये झोपणार आहात, पण मला माझ्या बेडशिवाय झोप येत नाही, म्हणून मी म्हटलं मी झोपू का तुमच्या दोघींसोबत इथे. तर आता काव्याला खूप राग येत असतो. काव्या तिला काही बोलणार तेवढ्यातच नंदिनी तिला शांत करते आणि म्हणते, हो हो झोप ना, त्यात विचारायचं काय, आणि असंही ती तुझीच खोली आहे ना, झोप तू, तसं काहीच प्रॉब्लेम नाही. इकडे मात्र काव्याला राग येत असतो तरी पण आता नंदिनी तिला शांत करते आणि आता त्या तिघी मात्र तिथनं लपून हे सगळं ऐकत असतात आणि त्यांचा प्लॅन मात्र सक्सेस होतो. दुसरीकडे मात्र आता तिघी जणी झोपलेल्या असतात तेव्हा मात्र आता नंदिनीला पुन्हा जीवाने तिच्या गळ्यात घातलेलं मंगळसूत्र आठवतं आणि हातावरची पार्थच्या नावाची मेहंदीकडे ती बघत असते आणि तिच्या डोळ्यात पाणी असतं. इकडे मात्र आता जीवालाही खूप त्रास होतो आणि काव्या जेव्हा पडली होती तेव्हा मात्र आता तिला पार्थने सावरलं होतं हे त्याच्या लक्षात येतं आणि इतक्यात त्याचं लक्ष जातं की त्यांनी आपल्या छातीवर काव्याचं नाव गोंदलेलं आहे हे सुद्धा त्याला आठवतं, म्हणून तो आरशात बघतो आणि त्यामुळे खूप इमोशनल होतो. परंतु काव्याने मंगळसूत्र काढायला नकार दिलेला असतो हे आठवून मात्र आता तो पुन्हा शर्ट बंद करतो आणि त्याला खूप संताप येत असतो. दुसरीकडे पार्थला सुद्धा आता नंदिनीची आठवण येत असते आणि जेव्हा पत्रिका फाडते तेव्हा मात्र आता लगेचच जीवा म्हणत असतो, अरे सांभाळून ठेव नाही तर तुझी नंदिनी उडून जाईल, हे सुद्धा त्याला आठवतं. दुसरीकडे मात्र आता काव्य सुद्धा रडत असते आणि तिला सुद्धा इकडे जीवाची आठवण येत असते. तेव्हा आता नंदिनीकडे काव्या बघते आणि तिला असं वाटतं ती झोपलेली आहे. त्यानंतर ती खूप रडते. दुसरीकडे नंदिनी पण वाकून बघते तर तिलाही असं वाटतं की काव्या झोपलेली आहे. चौघांची मनस्थिती अजूनही चांगली झालेली नसते आणि ह्या परिस्थितीतनं ते बाहेर आलेले नसतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता मात्र इकडे त्यांच्या घरी आलेली असते आणि मुक्ता नंदिनीला सल्ला देते, समजावून सांगते की सगळं काही नीट होईल वगैरे. आणि त्यानंतर मात्र तिथे काव्या येते आणि काव्या म्हणते, ताई आपण हे मंगळसूत्र काढून टाकूया, मोकळं होऊया आणि इथं कोणी नाहीये, गावकरी पण नाही आणि तो कल्याण मंत्री पण नाही, आपण आपल्या आयुष्याचा निर्णय घेऊया. तेव्हा आता लगेचच नंदिनी जोरातच हात झटकते आणि ती म्हणते, नाही मी असं करणार नाही. जेव्हा अख्खा समाज अख्खं गाव माझ्या विरुद्ध उभं होतं तेव्हा मात्र जीवाने माझ्या डोक्यावर विश्वासाने हात ठेवला होता, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला होता आणि तो विश्वास मी तोडू शकत नाही. जर जीवाने माझ्याकडे स्वतःहून घटस्फोट मागितला तर मी मात्र हा घटस्फोट द्यायला त्याला तयार होईल, पण तोपर्यंत नाही. जोपर्यंत जीवा माझ्याकडे घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मात्र मी जीवाला घटस्फोट देणार नाही. आणि हे ऐकून मात्र तिथे उभे असलेला जीवा, पार्थ आणि काव्याला प्रचंड धक्का बसतो. सोबतच आता वसुंधरा, रम्या हे सुद्धा तिथेच असतं आणि त्यांना पण फारच विचित्र वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.